नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता चौकशी होणार आहे. ज्या बहिणींच्या घरामध्ये काही वस्तू आहेत तर त्या वस्तू जर आढळून आल्या तर त्या लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत ते त्यांना येणार नाही. म्हणजे लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी त्या बहिणींना बाहेर काढण्यात येणार आहे. लाडक्या बहिणीच्या घरामध्ये जाऊन चौकशी होणार आहे. ज्या बहिणीच्या घरामध्ये या 5 वस्तू असतील तर त्यांना अंगणवाडी सेविकांना हे काम दिले. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या 5 वस्तू जर तुमच्या घरामध्ये आढळून आल्या तर त्यांना ते माहिती पडलं, तुमच्या घरामध्ये या 5पैकी एकही वस्तू असेल तर ताबडतोब ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे असं म्हटलं गेलं आहे. चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली होती. आम्ही नियमावली ठरवलेली होती. चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात, पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायच्या असतात. ती आमची मानसिकता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्याचे नियम जे आहेत ते ठरवलेले होते असं सांगण्यात आलेलं आहे. आणि लाडक्या बहिणीच्या घरामध्ये या 5 वस्तूंचं चेकिंग सुरू झालेलं आहे. अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिलेली आहे. अंगणवाडी सेविकांना सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहेत. ही जबाबदारी दिली आहे. आदेशवरून आला आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरले, घाई गडबडीमध्ये अर्ज भरले, पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत तर ते नियम लागू झालेले आहेत. त्यांची पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे. तुमच्या घरामध्ये आता एक प्रकारचा सर्वे होतोय, घरात येऊन चौकशी होते. पूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये सर्व ठिकाणी चौकशी सुरू झाली. या सर्वोच्च माध्यमातून 5पैकी एकही वस्तू तुमच्या घरामध्ये आढळून आली तर तुमची चौकशी 100% होणार आहे. तातडीने ऑनलाईन तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून रद्द केलं जाणार आहे. कोणत्या त्या 5 वस्तू आहे, 5 वस्तूंपैकी एकही वस्तू जर तुमच्या घरामध्ये आढळून आली तर तुमचं नाव जे आहे ते पटकन कट होणार आहे. कशा पद्धतीने चौकशी होणार आहे आणि चौकशीमधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिली चौकशी होणार आहे ती म्हणजे पहिली वस्तू जी आहे तुमच्या घरामध्ये ती म्हणजे चारचाकी वाहन. आता चारचाकी वाहन तर सगळ्यांना माहीत आहे, पण पुढच्या 4 वस्तू खूप धक्कादायक आहे. अंगणवाडी सेविका पहिल्यांदा एक काम दिले की सर्वात प्रथम तुमच्या घरामध्ये येऊन चारचाकी वाहन आहे किंवा नाही हे चेक करा. जर तुम्हाला तुमच्याकडे ते असेल, त्यांच्या लक्षात आलं तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीने तुमचा फॉर्म रद्द केला जाणार आहे. तात्काळ फॉर्म रद्द होणार आहे. बहिणीकडे ज्या अंगणवाडी सेविकांकडे लॅपटॉप असतो, लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीने तुमचा डेटा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे याचा डेटा त्यांच्याकडे आहे, माहिती आहे. आणि तुमचा आधार कार्डद्वारे तुमच्या ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज जो आहे तो रद्द केला जाणार आहे तुमच्या घरामध्ये जर चारचाकी वाहन असेल तर. पण बघा, जर तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे की नाही त्यांना कसं कळणार, तर लॅपटॉपद्वारे तुमची माहिती ते घरोघरी जाऊन चौकशी करणार आहे. त्यांना चौकशी ऑफलाईन पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांकडे काम दिले. सर्वात प्रथम जे पाहिलं जाणार आहे तर पहिली चौकशी जी आहे ती चारचाकी वाहन याच्यावरती होणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे तर त्यांची नावं लवकरात लवकर रद्द करण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय बघा, दुसरी चौकशी होणार आहे ती तुमच्या नावावरती प्रॉपर्टी किती आहे. प्रॉपर्टी म्हणजे काय, संपत्ती किती आहे, तुमच्या घरामध्ये शेती किती आहे, तुमचे किती प्लॉट आहेत. ऑनलाईन पद्धतीने हे सर्व चेक केलं जाणार आहे. तत्काळ ऑनलाईन पद्धतीने ह्या गोष्टी चेक केल्या जाणार आहे आणि अर्जसुद्धा रद्द करण्यात येणार आहे. या टायमाला साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की योजना जी आहे तुमच्या महिलांना म्हणजे महिलांच्या नावावर, खास करून ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे, लाभार्थी आहे, त्यांच्या नावावरती शेती नको आहे, सोबत कुठलीही मोठी प्रॉपर्टी नको आहे, मोठं घर देखील नको आहे, परिवारामध्ये दुसऱ्या कोणाच्या नावावर असलं तर चालेल आणि जर असेल तर ऑनलाईन पद्धतीने हे सगळं काही दिसून येतं आहे. तुमच्या घरामध्ये आल्यावरती तुमचं आधार कार्ड, कदाचित तुम्ही दुसऱ्या घराचं लाईट बिलच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणाच्या नावावरती आहे त्याचा सर्वे देखील आता होणार आहे. आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीने सर्च करणार आहे, लगेच कळून जाणार. घराचा सातबारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहेत, ऑनलाईन सातबारा मागवले जातील. अशा पद्धतीने दुसरी चौकशी होणार आहे. आता चौकशीतून बाहेर कसं पडायचं? तिसऱ्या प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी टॅक्स तर भरत नाही ना, का जेवढ्या जेवढ्या महिलांना लाभ घेतलाय त्या महिलांचा लाभ आता बंद होणार आहे. जर का एखादा व्यक्ती, कुटुंबातील एखादा व्यक्ती टॅक्स भरत असेल, बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की स्वतः नोकरी करत आहे आणि नोकरी करत असताना त्या टॅक्स भरत आहे किंवा घरातल्या कोणी व्यक्ती टॅक्स भरत आहे, अशा महिला आहेत की ज्या घरामध्ये 2-2 3-3 व्यक्ती नोकरीला असेल, कुटुंबामध्ये जरी कोणी टॅक्स भरत असेल आणि ही माहिती तिसरी चौकशी जी आहे अशा पद्धतीने होणार आहे. याद्वारे तुमचं नाव जे आहे ते रद्द केलं जाणार आहे. त्याची माहिती त्यांना ऑलरेडी आयकर विभागाकडून आलेली आहे. लॅपटॉपद्वारे ते पाहिलं जाईल आणि चौकशीसुद्धा होईल आणि तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असेल तरच तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. 2.5 लाखाचा निकष जो आहे तो ठरवलेला होता. त्याचबरोबर बघा, योजनेला तात्काळ अर्ज रद्द कसा करायचा याचीसुद्धा सोय जी आहे ती करून ठेवलेली आहे. तुमचं कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखांच्या वर असेल तर तुमचे हे पैसे जे आहेत ते आत्ताच्या आत्ता तात्काळ पद्धतीने बंद करण्यात येणार आहे. तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला कधीच मिळणार नाही, अशा पद्धतीने आहे. पाचवा निकष जो आहे तर बघा, पाचवा निकष जो आहे, पाचवी चौकशी जी आहे ती म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत. जर तुमच्या कुटुंबामध्ये 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर अशावेळी 2पेक्षा जास्त महिला ज्या आहेत तर एका घरामध्ये 3-4 महिला त्या ठिकाणी लाभ घेत आहेत, अशा प्रकारच्या बहिणी आहेत तर त्या बाहेर काढण्यात येणार आहेत. आता कोणत्या बहिणी बाहेर काढण्यात येणार तर सर्वात मोठा प्रश्न येतो. आता अशा सर्व प्रकारची चौकशी जी आहे तर ती होणार आहे. तुमच्या घरामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, नावावरती प्रॉपर्टी असेल, तुमच्या नावावरती घर असेल किंवा मग आणखीही बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ज्या तुम्हाला अगोदर सांगितलं. प्रथम तुम्हाला काय सांगायचं आहे तर पहिली गोष्ट अशी आहे की शक्यतो जी चारचाकी वाहन आहे तर ते महिलेच्या नावावरती असलं तर जास्तीत जास्त प्रॉब्लेम येणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पहा काय प्रॉब्लेम आला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना याद्या गेलेल्या आहेत आणि त्या याद्यानुसार असं लक्षात आलं आहे की जवळपास 21 लाख महिलांनी अर्ज भरला, त्यापैकी 21 लाख जवळपास 90,000 महिलांचा अर्ज मंजूर झाला आणि आतापर्यंत त्या लाभार्थी महिला आहे. तर त्यापैकी पुण्यामध्ये 75,100 महिला ज्या आहेत त्या अशा सापडलेल्या आहे की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे. आता लक्षपूर्वक ऐका, तर अशा महिलांचं काय होणार आहे, तर त्या महिलांकडे अंगणवाडी सेविका जाणार आहेत, त्यांची चौकशी करणार आहे, त्यांची नावं नक्की कुठे आहेत किंवा काय केलेलं आहे ते बघणार आहे, त्यांचं उत्पन्न किती आहे त्या ठिकाणी त्या सर्व खबरबात डेटा जो आहे तो त्यांच्याकडे असणारच आहे. त्या घरातील वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा चेक करणार आहे, वाहन किती जुनं आहे. बऱ्याचशा माता भगिनींकडे असंही वाहन आहे की ते व्यावसायिक तत्वावरती घेतलेलं आहे आणि असं असेल, व्यवसायासाठी वापरलेलं जात असेल, पोट भरण्यासाठी वापरलं जात असेल, उदरनिर्वाहासाठी वापरलं जात असेल तर लक्षात घ्या, जे वाहन आहे व्यवसायासाठी वापरलं जातं ते पिवळ्या नंबरच्या प्लेट म्हणजेच कमर्शियल वाहन असणं गरजेचं आहे. तुमच्या वाहनाची जर नंबर प्लेट व्हाईट असेल, पांढऱ्या कलरची असेल तर ती फॅमिली कार आहे, ती कुठल्याही त्या ठिकाणी याला ओला उबेर असेल किंवा इतर याच्यासाठी वापरली जात नाही असा त्याचा अर्थ होतो आणि मग कदाचित तुमचं जे आहे चारचाकी वाहन रद्द होऊ शकतं बघा तुमचं, पण महिलांच्या नावावरती नसेल तर मग कदाचित तुम्हाला सुटका मिळू शकते. दुसरं म्हणजे प्रॉपर्टी जी आहे, बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की ज्यांच्या नावावरती स्वतः प्रॉपर्टी नाही आहे, पण त्यांच्या पतीच्या नावावरती, मुलाच्या नावावरती प्रॉपर्टी आहे, त्यांना थोडासा प्रॉब्लेम कमी येणार आहे. फक्त महिलांच्या नावे, स्वतःच्या महिलांच्या नावे काही काही ठिकाणी असते. तर पती काय करतात, बायकोच्या नावे गाडी घेतात, संपत्ती घेतात, त्या ठिकाणी हे प्रॉब्लेम जे आहेत ते होऊ शकतात. त्याबरोबर चारचाकी वाहनांमध्ये एका वाहनाला सूट देण्यात आलेली आहे, ती म्हणजे ट्रॅक्टर. जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुमच्याकडे जर ट्रॅक्टर असेल तर मग तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. बघा, कमर्शियल वाहन जर नसेल तर तुम्हाला सुटका त्यामधून मिळणार नाही. व्हाईट नंबर प्लेट असणारी कोणतीही गाडी असू द्या तर तुम्हाला त्यामध्ये प्रॉब्लेम जे आहे ते येणार आहे. आणि आयकर ते RTO विभाग जे आहेत, RTO विभागाकडून अंगणवाडी सेविकांकडे याद्या ज्या आहेत त्या गेलेल्या आहेत, ते माहिती चेक करणार आणि तुमचं नाव जे आहे ते लगेचच रद्द होऊ शकतं. 2.5 लाखाच्या पुढे उत्पन्न असेल, पिवळं रेशन कार्ड नसेल तर तुमच्या उत्पन्नाच्या बाबतीत देखील आता चौकशी जी आहे होणार आहे. तर त्याच्यामुळे पांढरं रेशन कार्ड धारक महिलांना जर यामध्ये अर्ज घेतला असेल तर त्यांनी त्यात थोडीशी काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आयकर विभागाकडून त्यांचा डेटा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. तर नक्कीच आता लाडकी बहीण योजनेच्या बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्या रद्द करण्यात येणार आहेत. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.